नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आता शेडचा कोबा करायचा आहे बघा. कोबा करायला घेतोय शेडचा, म्हणजे शेडचा कोबा करून झालेला आहे आपला पहिलाच. म्हणजे दोन पार्टमध्ये मी शेडचा कोबा केला ह्या. एक साईडला इकडं जी ज्या साईडला कागद बांधला त्या साईडचा कोबा पहिलाच करून झालेला आहे आणि इकडल्या मी जिथं उभा आहे तिथला कोबा करायचा राहिलेला होता, तर ती मागच्या पाच सहा दिवसात मी कोबा करून घेतलेला आहे. म्हणजे पाच सात दिवस कोब्यावरती मी आता पाणी मारून घेतलं आहे चांगलं. तर आता ह्याच्यावर हे करायचं आपल्याला सिमेंटचं पाणी आपल्याला खेळवायचं आहे. जाड सिमेंटचं पाणी ह्याच्यावर लावून घ्यायचं आहे. त्याचं कारण म्हणजे काय की ही जी कोबा झालेला आहे ह्याची जाडी मी एक लईत लई एक इंच ठेवलेली आहे. दोन तीन इंच कोब्याची जाडी पाहिजे आहे, पण आपल्याला काय ह्यात शेळ्याच बांधायच्या आहेत, त्या दोन चार शेळ्या बांधायच्या आहेत त्या, मोठी जनावरं काय आपल्याला बांधायची नाही त्यात. तर त्याच्यामुळं ह्या कोब्याची जी जाडी आहे ती एक इंचवरच मी ठेवलेला आहे, जास्ती खर्च केलेला नाही. तर आता जर जेव्हा कधी गरज पडेल ह्याची, तसं काय वाटेल तेव्हा ह्याची एक दोन ते तीन इंचांना जाडी ह्या कोब्यावर वाढवून घ्यायची. पण सध्या काय त्याची गरज वाटत नाही मला, त्यामुळे एक इंच जाडी मी ठेवलेली आहे कोब्याची. आणि एकदम मोठ्या खडीचा कोबा असल्यामुळं त्याच्यामध्ये गॅप्स राहिलेला आहे जास्ती, तर ती गॅप आपण आता सिमेंटच्या पाण्यानं आपण भरून घेणार आहे. म्हणजे सिमेंटचं पाणी चांगलं करून कोब्यावरनं आपण खेळवणार आहे ते पाणी, म्हणजे चांगलं गॅप भरून निघतील. खड्डा वगैरे जी कोब्यात आहेत ती खड्ड्याचा गॅप भरून निघेल. आणि ह्या साईडला तुम्हाला पाठीमाग कागद दिसतोय, त्या कागदाच्या खाली बी कोबा केलेला आहे, मी दोन पार्टमध्ये कोबा केला आहे. तर त्याला बी अगोदर मी कोबा करून घेतला, पाच सहा दिवस पाणी हायच कोब्याला दिलं आणि त्याच्यानंतर वरनं सिमेंटचं पाणी दोनदा मी खेळवून कोबा अगदी प्लेन केलेला आहे. म्हणजे असा प्लेन नाही की त्याच्यावरती शेळ्या किंवा जनावरं घसरतील असा नाही. तर ह्या का तुम्हाला दाखवतो सिमेंटचं पाणी का खेळवण्याची गरज आहे. तर ह्या का असे जे खड्डे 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 आहेत हे खड्डे आपल्याला सिमेंटच्या पाण्यानं मुजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यावर सिमेंटचं पाणी आपण खेळवून घेणार आहे. आता तुम्हाला समजलं असेल सिमेंटचं पाणी का खेळवायचं आहे ह्याच्यावर. इथं जॉईंट आहे, हा जॉईंट आहे दोन्ही कोब्याचा. इकडला कोबा मी आधीच केलेला आहे. तर हे बघा इकडला कोबा हे असा झाला आहे मित्रांनो. आणि हे घरच्या घरी केलेलं आहे. जमिनीची लेवल माझी मी स्वतः घरच्या घरी काढली आहे आणि मटेरियल वगैरे सगळं माझी मी स्वतः बनवून माझी मी कोबा करून घेतलेला आहे. रोजगारी कोण लावलं नव्हतं, काय नाही, घरच्या घरी केले सगळं काम. तर ह्याच्यामध्ये सिमेंट आहे, सिमेंट आपण घेऊया. तर हे सिमेंट आहे ते आपण झाकून ठेवलेलं आहे कागदाखाली. तर आता कागद काढून आपण सिमेंट घेऊया. हे सिमेंट थोडं खराब झालेलं आहे, खालचं सिमेंट घ्यायचं आपल्याला. ही बारडी आहे, ह्या बारडीमध्ये आपण पाणी टाकून ह्यात सिमेंट कालवून घेणार आहे.
तर ह्या का मित्रांनो, ह्या बारडीमध्ये आता आपण सिमेंट काढलेला आहे. ह्याच्यात पाणी ओतून कालवून घेऊया चांगलं आणि कोब्यावर लावायला चालू करूया आता. तर आता मित्रांनो सिमेंटचं पाणी करून झाले बघा. आणि ही पाणी आता आपण हे बघा, ही खलगं दिसते ते, अशी जी डबरे आहेत ही डबरे आपण सिमेंटच्या पाण्यानं भरून घेणार आहे. हे बघा, ही निमार्द डबरं भरले गेले. ह्यानं काय होईल, आणखीन कोबा थोडा मजबूत होईल. तर ह्याच्यासाठी आपण सिमेंट पाणी ह्याच्यावरनं वरनं फिरवतोया. दाखवतो बघा, जिथं मी सिमेंट पाणी आता फिरवलंय तिथली जागा आता बघा कशी दिसते आणि जिकडं सिमेंट पाणी फिरवलं नाही ती जागा बघा कशी दिसते. तर ह्याच्यासाठी आपल्याला सिमेंट पाणी फिरवायचं आहे. या ठिकाणी कोबा करून झाला आहे बघा मित्रांनो, पूर्ण इकडला पहिला केलेला वाळून खट गेलेला आहे तो दिसतोय आता, तो जुनाट झाला आहे आणि ह्यो नवा कोबा आहे. ह्याच्यावर सिमेंट पाणी पूर्ण खेळवून झालेलं आहे. ह्या बाजूला उन्हानं हडाकल्यामुळं वेगळं रंग दाखवतोय, तिकडं काळपट जिथं जिथं ओला आहे तिथं काळं काळं दिसतंय.